ह्या मामांची मालिश करणारे नेमकं बराच वेळ झाला मालिश करतायत, ते कशा पद्धतीने किती रुपये घेतायत वगैरे बघूया आपण. या. नमस्कार मामा.
नमस्कार.
काय झालं यांना?
त्यांनी गुडघ्यावर मोटर आपली नटबोल्ट हे आवाज ना आपण दाराची, त्या आवाजानं कोलमडलं, ते पाय मोड आपल्या दोन्ही आणि अंगठ मागं गेले, त्यामुळे कंबरेचे ह्या शिरा सर्व जाम झालेल्या आहेत.
हा. बर बर बर. तुम्ही पैसे किती घेताय हे मालिश करायला?
तसं आम्ही आता प्रेम खाते आमचं, आम्ही मुंबईला व्यवस्थित, मी ड्रायव्हर कंडक्टर होतो. आम्ही दोघं जण एका तालमीत घोडत जोरात जनजागृती व्यायामशाळेमध्ये दोघं पण आम्ही सराव करत. आम्ही 1-2 वर्षाचा फरक आहे, तेव्हापासून आम्ही दोघं जण तालमीत असायचो ना.
बर. म्हणजे तुम्ही मित्र मित्र आहे?
मित्र बी आहे, गाववाले बी आहे.
बर बर बर.
हा,
ही मालिश तुम्ही बराच चांगला अर्धा पाऊण तास झालं, अर्धा पाऊण तास वेळ झालं मी बघतोय तुम्हाला मालिश करताना.
आम्ही तालमीमध्ये का नाही हप्त्यातून एक दिवस प्रत्येकाचं मालिश असायचं आमचं.
बर.
प्रत्येक शनिवारी संध्याकाळी हप्ताभर हे करायचं आणि रविवारची सुट्टी असायची.
हा हा.
शनिवारी संध्याकाळी हे कुस्त्या खेळायच्या नाही, फक्त हे आपले प्रत्येकाने व्यायाम करायचा आणि पण तुम्ही माझं करायचं, मी त्याचं करायचं, त्यानं करायचं, एकमेकाचं.
बर बर. मालिश करायची. हा. एकमेकाला मालिश
हा, असं त्यामुळे आम्ही हे शिकलेलो आहे. आम्ही असं बाहेर कोणाचं करत नाही किंवा जात नाही.
हा हा.
आपला दोस्त आहे, मित्र आहे, माहीत पडलं म्हणून मी आलो तिथून गावावरून घरून.
बर बर. म्हणजे तुम्हाला कुठलंही दुःख नाही, कुठलं शारीरिक पीडा नाही, तर मित्राच्या खात्री इकडं आलाय तुम्ही.
हो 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 जोडीदार आपला पहिल्यापासून आहे. त्यात आम्ही लांब लांब राह माझा इथून मला माहिती लवकर पडलंच नाही ना. आणि माझा पहिला फोन नंबरही होता त्यांच्याकडे, ते मागे मागे 2-4 महिने त्याचं मोबाईल पडला, त्यामुळे नंबर त्यांना गावाना.
हा हा. हा. बर.
परत आता माहिती माहिती पडत पडत पडल्यानंतर मग मी त्यांना त्यांनी मग गावाला आमचा फोन केला, असं झाले भानदासला इकडे पाठवून द्या.
हा हा.
माझं नाव आहे भानदास बापू जगदाळे आणि यांचं नाव आहे सुरेश लक्ष्मण मोरे.
बर बर. बर बर.
हे कुस्ती चांगली करत होतं. 57च्या गटामध्ये त्यांनी 1984 साली मुंबईला महापौर झाले होते. 84ला, हां 1984ला 57च्या गट महापौर.
महापौर. बर.
कमीत कमी हप्त्यामध्ये 9 ते 10 कुस्त्या मारल्या होत्या वडाळा डेपोला.
बरोबर.
म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रातले सर्व पैलवान येतात.
हा हा.
चॅम्पियन पावतर गेलेत, दिल्लीला जाऊन आले, खेळलेले.
बरोबर.
हां हां, मग ते काही जास्त पहिले व्यायाम केला आणि त्यामुळे आता हे पाय मोडापले, ते शिरा टाईट होणार नाही आणि बाकी कोणाला गावना काय.
महाराष्ट्रातर्फे. हा हा हा.
मग हे आम्ही तालमीतले आम्हाला प्रॅक्टिस ना, हां, ह्या प्रॅक्टिसमुळे मग त्यांनी फोन करून मला बोलवलं, सांगितलं.
बर बर बर. हा हा. हा हा.
मग आलो होता परवापासून. पाय आकडत पण नव्हते, लांबत पण नव्हते.
हा हा.
तर महाराजांचा तर आशीर्वाद आहे, त्यामुळे तर तिथून आले, त्यांनी सांगितल्यापासून लय फरक पडला.
हा हा.
नाहीतर बसा येत नव्हतं का, असं झोपलं तर नुसतं एवढायचं आणि आरडायचंच.
बरोबर.
हो
म्हणजे कोंडीबा महाराजाच्या या पावनभूमीमध्ये आल्यानंतर बराच फरक पडला असं तुम्हाला म्हणताय.
हो हो. आणि पहिल्यांदा मी येऊन गेली होते ना, पण तेव्हा मला काय माहीत नव्हतं.
बर बर. हा हा.
आणि आता ह्यांना माहीत पडलं इथं मालेश्वरा कोण मिळणार आणि मालिश तर पाहिजे, करायला पाहिजे, मग माहितीचा माणूस पाहिजे.
हा हा.
आणि तो दुसरा आणायचा मला तर सेफ असेल, येणार जाणार निघून थोडंफार करणार, पैसे दरच मागणार.
हा हा, बरोबर. ते बी थोडंफारच मालिश करणार.
ते आपलं प्रेम खात्याकडून चाललेलं आहे.
बरोबर. आता तुम्ही तास ते दीड तास झालं घामाघूम झालेलं आहे.
हा.
मी बघतोय वाढव झालं.
हा.
पैसे घेऊन सुद्धा एवढे मन लावून मालिश कोण करत नाही.
हो, नाही, आणि माहिती बी नसतं ना.
मित्र प्रेम. हा, माहिती नसतं, नसा माहित नाही.
मेन माहिती. हा.
तुम्ही तरुणपणा, तरुण वयामध्ये एकमेकाच्या मालिश करत होता कशा पाहिजे पद्धतीने, नाही का?
हा हा हा.
गाव कुठलं? गाव कुठलं तुमचं?
आमचं गाव मुक्काम पोस्ट निगळ, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
हा हा.
देवगिरी कुशेगाव.
आणि ह्यांचं एकाच गावातले, एकाच गावातले.
हे एकच गाव. गावातले मित्र आहेत, फक्त आडनाव वेगळे आहेत.
बघा मित्र, या पद्धतीनं मित्रप्रेम लागतं. ज्या पद्धतीनं आपलं सर्व कुटुंबातलं सर्वस्व सोडून या ठिकाणी मित्रासाठी या ठिकाणी आपल्याला स्वतःला शारीरिक कुठलीही पीडा नसताना या ठिकाणी शिरूर या ठिकाणी कोंडीबा महाराजांच्या चरणी या ठिकाणी आले आपल्या मित्राची सेवा करण्यासाठी. आणि या वयात सुद्धा मित्रप्रेम टिकून आहे, हे अतिशय महत्वाची गोष्ट आहे. आणि 1900 किती साली म्हणतात पुस्तक आहे?
सत्य.
2006पर्यंत, 1985 2006 पर्यंत मी एका तालमीत सराव केला, एका तालमीत व्यवस्था खेळलो.
हा हा
कामगार केसरी 5 वर्ष झालो, महापौरला 5 वर्ष, महाराष्ट्राला खेळलो पण नाही, महाराष्ट्राला गेलो पण नाही नंबर लागला तिकडे.
दिल्ली नॅशनल
हा हा
महाराष्ट्राला 11 वर्ष जात. परत
इकडून घ्यायची शहरात.
हा हा
परत मग तालमीचा वस्ताद म्हणून काम केलं 5 वर्ष.
बर.
काम केल्यानंतर ती तालीम बी बंद झाली, सगळाच खेळ झाला आणि परत आम्ही गावालाच राहिलो.
हा हा हा.
असं झालं.
आणि आता हे शेतीतलं काम करत असताना
पाय मोडा, ही ही पायाला जळवात झाला आधी.
आता हे कशामुळे झालं तुमची ही अवस्था कशामुळे आहे? बर
जळवात झाल्या मी शिरा ब्लॉक केले.
बर.
शिरा ब्लॉक झाल्या म्हणजे पायावर पडलो 2-3 वेळा.
हा.
एक दिवशी 4-5 वेळा पडलो.
अरे बाप.
पडल्यामुळं मग मणकं गेलं.
अरे बाप.
आणि मग इथं आल्या महाराजांनी ती जळवाताला ती कोरफड असते का आपली, कोरफड लावायला सांगितली.
हा हा.
कोरफड लावले ती बरं झालं.
बर.
आणि मणक्या गेल्यामुळे परत उठायचंच बंद झालं माझं.
अरे बाप.
आणि इथं आल्यापासून मांडीही घालाय ती पाय लांबायला लागलं राव.
म्हणजे इथं आल्यापासून फरक पडलाय चांगला.
इथं आल्यापासून फरक पडलाय,
लय फरक.
आणि
50% फरक पडलाय.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुमच्या मित्रांनी मित्र मालिश केली, त्या मालिशमुळे पण पडला ना.
मित्रांनी माझी शी केली त्यामुळे अनेक मी फरक पडला. शिरा मोकळ्या झाल्या ना माझ्या केल्यामुळे.
तरुण वयामध्ये तुमची भांडणं कधी जाते का मित्रांनी?
नाही नाही, कधीच नाही, हसून खेळून पहिल्यापासून एकदम.
हा. बघा, तरुण वयामध्ये सगळं शारीरिक व्यवस्था चांगली असते, परंतु काही दिवसानंतर आपल्या मित्राची व्यवस्था अवस्था जर खराब परिस्थितीत कंडिशन मध्ये असेल तर त्या ठिकाणी मित्र कानाडोळा करतो भेटण्यासाठी. परंतु या अवस्थेत सुद्धा या ठिकाणी शारीरिक अवस्था दुर्बलता यांची चालता सुद्धा येत नाही. त्या अवस्थेमध्ये मित्र आहे असं कळल्यानंतर लगोलग या ठिकाणी येऊन त्या मित्राची अशी तासन तास, आणि ही काही एका दिवसाची नाही तर चांगलं महिनाभर झालं हा मित्र ह्या मित्रासाठी आपली सेवा या ठिकाणी देतोय आणि घामाघूम स्वतः होतोय. व्यायाम त्या काळी त्यांच्या जवानीत असताना व्यायाम करताना घामाघूम होत होते, परंतु आता म्हातारपणी सुद्धा या ठिकाणी मित्राची सेवा करताना घामाघूम होतोय. अशा पद्धतीचे मित्रप्रेम प्रत्येकात असायला पाहिजे.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
कुस्ती का क्षेत्र कसं आहे
कुस्ती क्षेत्र चांगलं आहे, पण त्याला माणसं चांगली लागते, त्याला शिकवण चांगली लागते.
महाराष्ट्र शासनाने तुम्हाला काय मदत केली का नाही?
महाराष्ट्र शासनानं काय नाही, आमच्याकडे पोचलं नाही महाराष्ट्र शासनाने.
हा.
नुसता कष्ट केलं आपलं महाराष्ट्राला खेळू काम.
कशा कुस्त्या खेळत होता तुम्ही?
कामगार केसरी, महाराष्ट्र कामगार केसरी, महापूर केसरी, मुंबई स्टेट तालमीसाठी 2 ते 3 मिनिटात माझी कुस्ती व्हायची.
हा. किती मिनिटात कुस्ती खेळायचा? बर.
लय झाली. पॉईंटवर कुस्ती असायची, त्यामुळे पॉईंटचं मला काय, पण मी कुस्ती चितच करायची.
होय.
2 मिनिटात कुस्ती चितच. अशा तऱ्हेने 2085 पासून ते 2006 पर्यंत कुस्ती खेळली.